काय सांगताय, अजूनही दोन हजारच्या नोटा बदलून मिळतात?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
पिंक कलरच्या नोटा अर्थात दोन हजारच्या नोटा बंद झाल्या. जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के नोटा रिझर्व्ह बँकेकडे जमा झाल्या. वारंवार मुदतवाढ देऊनही काही जणांकडे अजूनही या नोटा आहेत. त्यांच्यासाठी अजूनही नोटा बदलून घेण्याची वेळ संपली नाही. हेड पोस्ट ऑफिसमध्ये सर्व कागदपत्रे घेऊन पैसे जमा करून घेतले जातात. रिझर्व्ह बँकेकडून थेट तुमच्या अकाउंटवर दोन तीन महिन्यात पैसे पाठवले जातात. ज्यांना डायरेक्ट पैसे हवे आहेत त्यांना मुंबईतील रिझर्व्ह बँकेच्या मुख्य शाखेत जाऊन पैसे बदलून घेता येतात. सध्या देखील दररोज अकरा ते तीन या वेळेत दोन हजारच्या जास्तीत जास्त दहा नोटा म्हणजे वीस हजार रुपये बदलून दिले जातात. उर्वरित नोटा जमा करून घेऊन तेवढी अमाऊंट अकाउंटवर पाठवली जाते. रिझर्व्ह बँकेच्या बाहेर दररोज या दोन हजार रुपयांच्या नोटा बदलून घेण्यासाठी भली मोठी रांग लागलेली आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर अजून दोन हजार रुपयांच्या नोटा असतील तर त्वरित रिझर्व्ह बँकेकडे जाऊन त्या बदलून घ्या, एवढेच सांगणे. सेवानिवृत्तीला अवघे चार महिने असताना Solapur चे पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांची झाली बदली. नवे पोलीस आयुक्त एम राजकुमार आज पदभार स्वीकारणार. उद्यापासून Solapur आतील इंदिरा गांधी क्रिकेट स्टेडियममध्ये सुरू होणार रणजी क्रिकेट सामना. Solapur महापालिकेतील तीनशे दोन पदांच्या भरतीबाबत परीक्षार्थींना सात दिवस अगोदर मिळणार हॉल तिकीट, अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांची माहिती. वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सहा फेब्रुवारी रोजी पहाटे Solapur आतील बाळीवेस येथील होटगी मठातून निघणार आत्मज्योत व रथोत्सव मिरवणूक. भारतात दोन हजार तेवीस मध्ये झाली तब्बल चार हजार चारशे अठ्ठेचाळीस टन सोन्याची विक्री.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील सतरा I A S आणि चव्वेचाळीस I P S अधिकाऱ्यांच्या शासनाने केल्या बदल्या. मोठ्या घोषणा नाहीत, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला संसदेमध्ये अंतरिम अर्थसंकल्प. रेल्वेत नोकरी लावण्याच्या बदल्यात जमीन घेतल्या प्रकरणात लालू प्रसाद यादव कुटुंबियांच्या अडचणी वाढल्या. राबडी देवी आणि भारती यांना ईडीचे समन्स. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची आज ईडीच्या माध्यमातून केली जाणार चौकशी. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना ईडीने अटक केल्यानंतर चंपाई सोरेन झाले नवे मुख्यमंत्री. वाराणसी येथील जिल्हा न्यायालयाने ज्ञानवापी मस्जिदमधील तळघरात पूजेला परवानगी दिल्यानंतर काशी विश्वनाथ मंदिर व्यवस्थापनाने नियुक्त केले पुजारी. जानेवारी महिन्यात जीएसटी संकलनातून केंद्राच्या तिजोरीत तब्बल एक लाख बहात्तर हजार कोटी रुपये जमा. राज्यात तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरती करण्यात येणार. पोलीस भरती शंभर टक्के करण्यास वित्त विभागाने दिली मंजुरी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन सादर करत आहेत आज त्यांच्या कार्यकाळातील सहावा अर्थसंकल्प. सत्तेत गेल्यानंतर अजितदादांची फाईल बंद. शिखर बँक घोटाळा प्रकरणी मुंबई पोलिसांचा दुसऱ्यांदा closure report.
S T स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
अखेर शरद मोहोळ हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी गणेश मारणे सापडला. पोलिसांनी नाशिक रोड येथून पाठलाग करत पकडलं. सोयाबीनचे दर पडले, हमीभावापेक्षा कमी दराने विक्री, शेतकरी संतप्त.
राज्यातील सतरा सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या, अमोल येडगे कोल्हापूरचे नवे जिल्हाधिकारी. महाविकास आघाडी आणि प्रकाश आंबेडकरांचं गुऱ्हाळ संपता संपेना. दुसरीकडे दुसरीकडे उत्तर प्रदेशात अखिलेश यादवांकडून सोळा उमेदवार जाहीर. परमबीर सिंग यांना सीबीआयकडून क्लीन चिट, खंडणी प्रकरणीचा तपास बंद केला.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मुंबई महापालिकेचा सुमारे पंचावन्न हजार कोटींचा अर्थसंकल्प उद्या आयुक्त सादर करणार. आमदार रोहित पवारांची आज पुन्हा ईडी चौकशी, शरद पवार गटाकडून सर्व शासकीय कार्यालयासमोर घंटानाद. बारावीची उद्यापासून प्रात्यक्षिक परीक्षा, बोर्डाकडून आठ पथके, वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरे सांगण्यांवरही राहणार पथकांचं वॉच. Solapur बाजार समितीत सतरा दिवसात बारा लाख क्विंटल कांदा विक्री, सरासरी भाव अकराशे रुपयांवरच स्थिर. मनोज जरांगे पाटील यांना सॉफ्ट कॉर्नर दिल्यामुळे भुजबळ यांच्यामध्ये खदखद, सरकारमधून बाहेर पडण्याची शक्यता.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.